लाडू आहेत ते डिंकाचे आहे, त्याच्यामध्ये मी मेथीचा वापर केलेला नाही आहे. इथे मी 2 वाट्या खोबरं किसून घेतलेलं आहे. वजनी प्रमाण त्याचं 150 ग्राम आहे. 100 ग्राम बदाम, 100 ग्राम काजू आणि 50 ग्राम मखाणे. 150 ग्राम खारीक आहे, त्यातल्या बिया काढून असे छोटे छोटे तुकडे करून त्यांना मी फोडून घेतलेत आणि थोडे गरम करून घ्यायचे. तर आपण मखाणे भाजणार आहोत. 50 ग्राम मखाणे आहेत, यांना चांगले व्यवस्थित असे मध्यम ते लो आचेवर कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. आणि त्याच कढईमध्ये आपल्याला 150 ग्राम खोबरं आहे, ते 1 चमचा तूप घालून गोल्डन ब्राऊन होईपर्यंत लो फ्लेमवर आपल्याला भाजून घ्यायचे. आणि खोबरं भाजून झाल्याच्यानंतर त्याला गरम गरमच हाताने असं चुरडून घ्यायचं. तुम्ही याला मिक्सरला पावडर करून घेतली तरी चालेल. आणि 100 ग्राम काजू आहेत त्या पण आपल्याला भाजायच्या आहेत. काजू भाजून झाल्याच्यानंतर आपण बदाम भाजणार आहोत. सर्व साहित्य आपलं भाजून झालेलं आहे. खारीक, मखाणे, काजू, बदाम याची पावडर आहे ती आपण मिक्सरला करून घ्यायची आहे. 50 ग्रॅम मखाणे भाजून मिक्सरला त्याची पावडर करून घेतले. 100 ग्रॅम काजू आणि 100 ग्रॅम बदाम ह्याची मी खलबत्त्यामध्ये पावडर करून घेतले. तुम्ही पाहिजे तर मिक्सरला करून घेऊ शकता, मिक्सरमध्ये खूप बारीक पावडर होते. आणि 150 ग्राम आपले खारीक आहेत त्याची पावडर ही. गहू भाजून दळून आणलेले आहेत, ते गव्हाचं 50 ग्रॅम पीठ आहे, म्हणजे 1 वाटी पीठ आहे. 150 ग्राम डिंक आहे, त्याला आपण आता तुपामध्ये तळून घेणार आहोत. आणि 25 ग्रॅम हलीम आहे. सर्व साहित्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. भाजून घेतलेलं 150 ग्राम खोबरं आणि पाव किलो गूळ आहे. गूळ हा माझा देशी गूळ आहे, तुम्ही कोणत्या गुळाचा वापर करू शकता. इथे मी पाव किलो तूप घेतलेलं आहे, त्यातलं अर्ध तूप आपण कढईमध्ये ओतायचं आणि तूप साधारण गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण थोडा थोडा डिंक घालायचा आहे. तूप आहे ते आपल्याला जास्त कडकडीत गरम करायचं नाही आहे आणि साधारण तुपामध्ये डिंक आहे तो चांगला फुलला जातो आणि आतपर्यंत शेकतो. जर तुम्ही गॅसची फ्लेम मोठी केली तर डिंक वरून फुललेला दिसेल, पण आतून तो आपल्याला चामटच लागेल आणि लाडू खाताना ते मग दाताला चिकटतील. असं फुलल्याच्या नंतर चांगला गोल्डन ब्राऊन झाल्याच्या नंतर त्याला आपण काढून घ्यायचा. अशा प्रकारे आपण सर्व डिंक आहे तो मध्यम तुलो आचेवर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेतलेला आहे. त्याच कढईमध्ये आपण हलीम भाजणार आहोत. हलीम भाजण्यासाठी आपल्याला तुपाची गरज नाही, तुम्ही असाच पण भाजून घेऊ शकता. त्याच कढईमध्ये आपण 4 चमचे तूप घालायचं आहे आणि आपलं 50 ग्रॅम म्हणजेच 1 वाटी गव्हाचं पीठ आहे ते भाजून घ्यायचं आहे. आपलं गव्हाचं पीठ भाजते तोपर्यंत आपण डिंक जो तळून ठेवलेला आहे त्याला वाटीने किंवा पेल्याने चांगला क्रश करून घ्यायचं. तुम्ही पाहिजे तर ह्याला मिक्सरमध्ये क्रश केलं तरी पण चालेल. मिक्सरमध्ये खूप बारीक पावडर होते म्हणून मी ह्याला वाटीनेच असं क्रश करून घेते. गव्हाचं पीठ चांगलं भाजून झाल्याच्यानंतर बदाम पावडर, काजू पावडर, मखाणे पावडर आणि खारीक पावडर याला आपल्याला एक 3 ते 4 मिनटं चांगलं व्यवस्थित असं मध्यम तुलो आचेवर भाजून घ्यायचं आहे. अशा सर्व पावडरी आपण जर भाजून घेतल्या तर लाडू आहेत ते जास्त दिवस टिकतात आणि लाडू चांगले रुचकर पण लागतात.
सर्व पावडर आपली व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. इथे पॅन गरम करायला ठेवला आणि त्याच्यामध्ये 4 ते 5 चमचे तूप घातलेलं आहे. हा कप 250 mlचा आहे, पण हे घट्ट तूप ओतलं तर त्याच्यात 250 ml राहतं. पण तेच जर तूप तुम्ही कडवलं तर ते तूप ह्या कपमध्ये राहत नाही, अर्धं तूप आपलं उरतं. म्हणून आपल्याला पूर्ण घट्टवाला 250 ml तूप आपल्याला इथे लाडवासाठी लागलेलं आहे. तूप चांगलं कडकडीत गरम झाल्याच्या नंतरच त्याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे आणि गूळ आहे तो एकदम बारीक किसून घ्यायचा, म्हणजे तो लवकर वितळतो. आपल्याला इथे गुळाचा पाक करायचा नाही आहे, तर गूळ आहे तो फक्त आपल्याला वितळून घ्यायचा आहे. गुळाचा पाक करताना गूळ आहे तो सतत मिक्स करणं गरजेचं आहे आणि गुळामध्ये जर खडे असतील तर ते असे आपले झाऱ्याने किंवा पलित्याने चांगले दाबून दाबून त्याला लगेचच असे वितळून घ्यायचे किंवा मिक्स करून घ्यायचे. बघू शकता तुम्ही, आपला गूळ आहे तो चांगला व्यवस्थित असा वितळलेला आहे. त्याला आपल्या जे सारण तयार केलेलं आहे त्याच्यावरती ओतून घ्यायचं आणि चांगला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचा. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सर्व सारण आहे ते आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे आपल्याला हाताने मिक्स करायचं नाही आहे, तर पलित्याने किंवा झाऱ्याने मिक्स करून घ्यायचं आहे, कारण ते खूप गरम आहे. सर्व मिक्स करून झाल्यानंतर त्याला आपल्याला गरम गरम असतानाच लाडू बांधून घ्यायचे आहेत. असंच थोडंसं सारण घ्यायचं आणि दोन हाताच्या मध्ये धरून घट्ट दाबून दाबून त्याचा लाडू तयार करायचा आहे. बघू शकता तुम्ही, आपला सुंदर सुबक असा डिंकाचा लाडू खाण्यासाठी तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपण सर्व लाडू आहेत ते बांधून घ्यायचे आहेत.
Do you want to know? Well, I've been thinking about you. And
आपण सर्व लाडू आहेत ते बांधून घेतलेले आहेत. हे लाडू बाळंतिणीसाठी खूप फायदेमंद आहेत. बाळाला जन्म दिल्याच्या नंतर महिलांना खूप कमजोरी येते, तर त्यांच्या शरीराला ताकद येण्यासाठी हे लाडू फायदेमंद ठरतात.